चॅम्पियन्स ट्रॉफीच्या भारत पाकिस्तान मॅचमध्ये विराट कोहलीने कोणते रेकॉर्ड्स तोडलेत? तर विराटने वन डे क्रिकेटमध्ये सगळ्यात फास्ट 14,000 रन्स पूर्ण केलेत. त्याने 287 इनिंग्समध्ये हा रेकॉर्ड नावावर करत सचिन तेंडुलकरचा रेकॉर्ड तोडले. सचिन आणि कुमार संगकारानंतर 14,000 रन्स करणारा विराट हा तिसरा बॅटर आहे. विराटने वन डे मॅचेसमध्ये 158 कॅचेस पूर्ण केले, ज्यामुळे तो सर्वाधिक कॅचेस घेणारा इंडियन आउटफिल्डर ठरला आहे. त्यासोबतच विराटने वन डे क्रिकेटमध्ये 51वी सेंचुरी पूर्ण केली आहे. कुठल्याही एका फॉर्मॅटमध्ये सगळ्यात जास्त सेंचुरीज करण्याचा सचिन तेंडुलकरचा रेकॉर्डची त्याने बरोबरी केली आहे. विराटची ही चॅम्पियन्स ट्रॉफीतील पहिली सेंचुरी असली तरी विराट पाकिस्तान विरुद्ध एशिया कप, champions trophy आणि वर्ल्ड कप या तिन्ही टुर्नामेंटमध्ये सेंचुरी करणारा पहिला बॅटर ठरलाय. शिवाय virat kohli हा आयसीसी टुर्नामेंटमध्ये पाकिस्तान विरुद्ध सर्वाधिक 5 वेळा player of the match award जिंकणारा प्लेअर सुद्धा ठरलाय. विराट भविष्यात आणखी कोणते रेकॉर्ड तोडेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या ट्रेन और ब्रेनला फॉलो करा. धन्यवाद.